कोयना धरण परिसरात पावसाचं तुफान. धरणात छत्तीस पॉईंट तेवीस टी एम सी पाणीसाठा, अठरा हजार सातशे सत्तावन्न क्युसेक्स पाण्याची आवक. वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांची गर्दी वाढली. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात पावसाचं तुफान वाढलं असून धरणात गेल्या काही दिवसात पाण्याची चांगलीच आवक झाली आहे. कोयना धरण परिसरात होत असलेल्या दमदार पावसामुळे सध्या धरणात अठरा हजार सातशे सत्तावन्न क्युसेक्स पाण्याची आवक होत असून धरणात सध्या छत्तीस पॉईंट तेवीस टी एम सी पाणीसाठा झाला आहे. गेल्या चोवीस तासात कोयना धरण परिसरात एकशे सत्तेचाळीस मिलीमीटर, नवजा परिसरात एकशे बासष्ट मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात एकशे अडतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज अखेर कोयना परिसरात एक हजार सातशे पंच्याण्णव, नवजा परिसरात दोन हजार पंचवीस तर महाबळेश्वर परिसरात एक हजार सहाशे त्रेपन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या पडत असलेल्या पावसाने कोयना परिसरातील प्रसिद्ध नवजा धबधब्यासह इतर धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. हे धबधबे तसेच हिरवागार निसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांची चांगलीच गर्दी होत आहे. गतवर्षाच्या तुलनेत यावर्षी कोयना धरणात पाण्याची आवक चांगली असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.